আজকে যুবকদের গঠন করার জন্য প্রত্যেকটি রাজ্য সরকারে বরাবর স্বাস্থ্য কেন্দ্রে তিনি আজকে বিশেষ পক্ষ যাত্রীর স্বাস্থ্য চিকিৎসা লাভ করার সুযোগ পেয়েছে। আমরা লক্ষ্য করছি যে বৃদ্ধি परचोळ दिनाय जे तातपूष सह काम करणार आहे आमचे जाहीरपणे दिलेला वाद एक दारियाचे शहर निर्माण करण्याबद्दल चर्चा झाली काय आम्ही मंडळ ज्याला आपण सगळ्याकडे उपस्थित केलं होतं आणि आपणच योग्य दिशेने प्रयत्न केलं होतं कुठवर جبتो म्हणून आणि सेक्टर 30 नगर पाठत मागणी केली यांनी श्री अवस्थी मार्सल मार्कर तिथे उपस्थितपणे खाली दबडून ठेवले आहेत तात्पर्य जबाबदारी साहेगी मी न्याय लागेल गुरुदेव परंतु संविधान एक प्रमुख चिंता का विषय रहा है क्योंकि सदस्यों ने सदस्य सहायता के जीवनयापन <laughs> <laughs> እንትን እንደ እግል እስክል ይበልጥ እንደ እግል እስከ እንደ እግል እህል እንደ እንደ እንትን እንደ እንትን እንደ እንትን እንጂ ግን በልባዊ እስዊላቸር ወደ እግዚአብሔር ይመስገን እንደምን እርስዎ ግሬ እንደ እንትን እንደ እንትን እንደምን እርስዎ ግዴ እንደ እንትን